नाही, याच्यामध्ये याच्यामध्ये निश्चितपणानं गेल्या पंचेचाळीस वर्षामध्येचा इतिहास जर पाहिला तर स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेबानंतर या बीड जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या कोणालाही कॅबिनेट मंत्री किंवा बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे दिलं गेलेलं नाही. ही वस्तुस्थिती आहे. अनेक वेळेला राज्यमंत्री म्हणून संधी दिली गेली, परंतु तुम्हालाही माहिती आहे की राज्यमंत्रीपद हे एका आमदारापेक्षा वरिष्ठ पद असतं, जास्त काही त्याला अधिकार नसतात. त्या पदापर्यंत मर्यादित मराठा समाजाचा विचार झालेला आहे आणि निश्चितपणानं या सर्व सर्व विचारसरणीच्या राजकारणामध्ये आणि पक्षाच्या धोरणामध्ये मराठा समाज डावलला गेला बीड जिल्ह्यात, ही वस्तुस्थिती आहे.
मात्र हे सगळं होत असताना आता गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही पवार साहेबांसोबत काम केलं, आता अजितदादासोबत देखील काम करताय. आता हे काम करत असताना हे जे शल्य आहे त्यांना बोलून दाखवलं होतं का, त्यावर त्यांचं उत्तर काय होतं?
नाही नाही बा, प्रत्येक जण आपाप आता नेतृत्वाकडं बोलणार नाही तर कोणाकडे बोलणार? जे काही वस्तुस्थिती आहे, पार्श्वभूमी आहे, कशा पद्धतीनं न्याय मिळायला पाहिजे याच्या बाबतीत अनेक वेळेला आम्ही पक्षश्रेष्ठी पुढे आमची बाजू मांडलेली आहे. त्याच्यामुळं ती मांडलीच नाही असं कसं होईल? मांडणं मांडली जाते, परंतु कुठंतरी त्यांच्या तेव्हा ते जेव्हा संधी देण्याचा विचार करतात तेव्हा ते नेहमी प्राधान्य दुसऱ्या म्हणजे ओबीसीना किंवा मागासवर्गीयांना ते देतात, असा माझा अनुभव आहे.
मात्र राष्ट्रवादी बघितलं तर धनंजय मुंडे कृषी घोटाळ्याचा आरोप होता, तर न्यायालयाने क्लीन चिट दिली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये फोटो वगैरे पुढे आले, त्यानंतर राजीनामा झालेला होता. न्यायालयीन चौकशी सुरू आहे असं अजितदादांनी देखील म्हटलं होतं. नेमकं या सगळ्या प्रक्रिया झाल्यानंतर परत त्यांना त्याच पदावरती ठेवलं जाईल का काय? तुम्ही आता एवढ्या वर्षापासून तुम्ही सोबत काम करता,
हो, पण त्याच्यामध्ये अडचणच नाही ना. ते अजितदादांनी सांगितलेलं आहे, त्यांच्यासाठी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जागा पद रिझर्व्ह आहे. ते ह्याच्यातून ते म्हणजे त्यांना जर काही न्यायालयीन चौकशीतून क्लीन चिट मिळाली तर त्यांचं मंत्रिपद हे ठरलेलं आहे, त्याच्यामध्ये शंका घ्यायचं का कारण नाही. आणि जिल्ह्यातल्या कोणाला तरी मंत्रिपद मिळतंय, माझ्या पक्षातल्या मिळतंय. आज आजपर्यंत त्यांचे आणि माझे अतिशय चांगले संबंध राहिलेले आहेत आणि एक ज्येष्ठ म्हणून त्यांना जर संधी मिळाली तर मला सुद्धा आनंद आहे. त्यांना आणखीन मोठी संधी मिळावी, महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळावी, अशा माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
मात्र तुम्ही अनुभवी आहात, तुमच्या बाबतीत तसा का विचार केला जात नाही? दुसरा त्याला जोडून प्रश्न की हे सगळं होत असताना असे राष्ट्रवादीमध्ये लायबल माणसं नाहीत का की जे मंत्रिपद दुसरे भूषण?
नाही, आता हे बघा, हा प्रश्न काही माझ्या माझं मी याचं उत्तर देऊ शकत नाही. हा प्रश्न पक्षाच्या नेतृत्वाला विचारला पाहिजे, तेच याचं समर्पक उत्तर देऊ शकतील असं मला वाटतं.
दादा, आपण निवडणुकीच्या आधी येतं राजकीय रिटायरमेंट घेणार होतं, तरी पण तुम्ही मैदानात उतरले. त्या आधारे सुद्धा पक्षाने तुम्हाला मंत्री करावं ही अपेक्षा नाही.
नाही नाही, तसं नाही. ते मला मंत्रिपद करावं म्हणून मी निवडणुकीच्या रिंगणात आलेलो नाही, परंतु परिस्थितीचा विचार करून ही सीट <clears throat> राष्ट्रवादीला मिळावी, एक आमदार राष्ट्रवादी पक्षाचा वाढावा म्हणून ऐनवेळेस म्हणजे मी निर्णय तो घेतला. आणि आपण पाहिले निवडणुकीच्या निकालावरून की अतिशय थोड्या मताच्या फरकाने मी विजयी झालो आणि मला वाटतं की माझ मी घेतलेला निर्णय योग्य होता.
पण मंत्रिमंडळातले काही वाचार मंत्री बघतो आपण, कृषी मंत्री असतील, त्याचबरोबर अनेक जण असं बोलतात की शेतकऱ्याच्या संदर्भात संवेदनशील विषय असताना देखील वेगळं वक्तव्य केलं जातं. त्यांना काय सुनावण्याचं आता अनेक वर्षाचा तुमचा अनुभव आहे.
तेव्हा माणिकराव कोकाटे हे माझे गेल्या प तीस पस्तीस वर्षापासून जवळचे मित्र आहेत. स्पष्ट वक्तेपणा आहे त्यांच्यामध्ये. कोणालाही आपली मतं भीडभा म्हणजे कोणाची भीड न बाळगता प्रांजळपणे व्यक्त करणं हा त्यांचा स्वभाव आहे. परंतु म्हणजे त्यांना शेतकऱ्याबद्दल काही वाटत नाही असं म्हणणं चुकीचं आहे. ते हाडाचे शेतकरी आहेत. दुर्दैवानं महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या समस्या ह्या अतिशय वेगळ्या आहेत. तुम्हाला माहिती आहे की मागच्या बारा वर्षापासून तेरा वर्षापासून सोयाबीनचा भाव स्थिर आहे, कापसाचा भाव स्थिर आहे. आता हे याला जास्त बाजारभाव देण्याचं काम केंद्र सरकारने, राज्य सरकारने किंवा जर बाजारभाव देता आला नाही तर उत्पादन खर्चावर आधारित सबसिडी देण्याचं काम सरकारने करावं, तरच ही परिस्थिती सुधारणार आहे. शेतकरी काबाड कष्ट करतो, निसर्गावरती त्याची शेती अवलंबून आहे आणि पीक चांगलं जरी आलं तरी त्याला बाजारभाव मिळत नाही. अशा दुष्टचक्रातून शेतकऱ्याला बाहेर काढण्याचं काम केंद्र शासनाला, राज्य शासनाला हे करावं लागणार आहे. त्याच्यासाठी फार मोठा निधी लागणार आहे. त्याच्यामुळं सहजासहजी नजीकच्या भविष्य काळात ही परिस्थिती बदलेल असं मला वाटत नाही. ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत त्या राज्य सरकारने, केंद्र शासनाने एकत्रित मिळून करायच्या आहेत. काही चांगली पावलं त्या दृष्टीनं राज्य सरकार टाकतंय. मराठवाडा.